नमस्कार, मी श्वेता, तुम्ही पाहताय news eighteen lokmat. बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. पंचवीस मिनिटं पन्नास बातम्या बघणार आहोत, मात्र त्याआधी एक मोठी बातमी आहे. buldhana जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा एक जुलैला सुरू होत आहेत. मात्र गेल्या काही काही मात्र गेल्या काही दिवसात buldhana जिल्ह्यामध्ये झालेल्या वादळी पावसामुळे जिल्हा परिषदेच्या इमारतींची छप्परं उडून गेली आहेत. शाळांची देखील दुरवस्था झाली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात असून पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शाळा सुरू होण्यापूर्वी इमारतींची दुरुस्ती करावी अशी मागणी पालकांकडून करण्यात येते आहे. बुलढाण्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळांची मुसळधार पावसामध्ये आणि वादळी वाऱ्यात झालेली ही दुरवस्था आहे. एक जुलैपासून तिथे शाळा सुरू होणार आहेत, मात्र त्याआधी शाळांची असलेली ही अवस्था आणि याच शाळांमध्ये विद्यार्थी येऊन शिक्षणाचे धडे घेणार आहेत. मात्र यामुळेच पालकांमध्ये सध्या चिंतेचं वातावरण आहे. बुलढाण्यामध्ये सव्वीस जून नंतर शाळा सुरू होणार आहेत. मध्यंतरी जिल्ह्यामध्ये झालेल्या वादळी पावसामुळे जिल्हा परिषदेच्या इमारतींची छप्पर उडून गेली आहेत. काही शाळांची देखील दुरवस्था झाली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात असून पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि शाळा सुरू होण्यापूर्वी या इमारतींची दुरुस्ती करावी अशी मागणी पालकांनी केली आहे.